रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीत पैशासाठी फेऱ्या माराव्या लागत असल्यानं लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा पडली आहे. गणेशोत्सव जवळ आलाय, पण दापोलीतल्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर सणाचा आनंद नाही, तर नाराजीचा सावट आहे. पोस्ट ऑफिससमोर सकाळी सात वाजल्यापासून महिलांची लांबच लांब रांग, हातात पासबुक, मनात आशा, पण दरवेळी तीच कहाणी, पैसे संपलेत. केवळ पन्नास हजार रुपयांचा कोटा आणि त्यासाठी तीन ते चार फेऱ्या माराव्या लागणाऱ्या महिला. कामधंदा सोडून उन्हातान्हात उभं राहून शेवटी रिकाम्या हातानं घरी परतावं लागतंय. काही महिला तर पहाटे सात वाजताच लाईनमध्ये उभ्या, पण नंबर जवळ आल्यावर स्वप्नांचा चुराडा होतोय. महिला वर्गातून आता एकच मागणी, पोस्टाचा कोटा वाढवा, जेणेकरून लाडक्या बहिणींच्या हक्काचे पैसे त्यांच्या हातात पडतील आणि त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा गणेशोत्सवाचा आनंद फुलून येईल.
चार चौथ्या सहा चौथी वेळ आहे.
हां.
रोजची सात वाजता येऊन लाईन लावायची, परत जायची तीन वाजता. आणि आज आले त्या पैसे मिळाले. रोज हा रोज येऊन आपण हेच काय काम करत राहायचा.
किती रुपये?
दिवसभर आपला सकाळी टाकायचा आणि यायचा. तीन वाजता रोजची जाते. आता आज आले शेवटी ते पैसे भेटले. तो नेटच नव्हता सकाळी.
हां.
आता चार दिवस सलग सलग चार दिवस परत गेली.
सलग चार दिवस परत गेलात.
आज पाचव्या दिवशी आली, उद्या सुट्ट्या आल्यात म्हणून.
तुम्हाला तीन वेळा काय सांगितलं गेलं?
पैसे संपलेत.
हेच कारण सांगतात.
हा, पैसे संपलेत, नेट नाही, हेच कारण. थांबून तिथे नंबराशी जाऊन ना परत डबल नंबर लाईन लावायला लागते.
मी पोस्टात जर राहिल्या तर बोलतात काय कॅश खपली, अकरा वाजता आम्हाला देतात, त्याच्या बाद मग ही करतात, वापस जाया होतं.
बंद करतात. हां.
आज आठ दिवस सोमवारपासून मी खेपा घालतात. सोमवार आज आठ दिवस होऊन आज बुधवार राहिला, बारा तेरा दिवस राहिलं, पैसा नाही मिळत.
हां. हां, पैसे मिळाले नाही. बरं, काय सांगतात तुम्हाला?
आ ते म्हणतात की आमची कॅश खपली ना, टाईम खपला आहे, कॅश खपली आमची, पन्नास हजाराच्या वरती वाटत नाही.
हां. दिवसाला पन्नास हजार.
हा,
आणि महिला किती असतात?
महिला नाही, सगळीच गर्दी असतात, जेंट्स पण असतात, गर्दी असतं खूप, पण अकराच्या बाद घेतच नाही.
किती त्रास होतो तुम्हाला?
सही त्रास होतोयच.
हां.
आज कुठून यायचं, सकाळी सात वाजल्याशी बसता आम्ही येऊन. धन्यवाद. हा.